सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील बालाजी गार्डन घाटोळ स्वामी पेट्रोल पंप या रस्त्याची झालेली दुरावस्था मधील दुरा प्रभागातील परिसरात स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अंधाराचे साम्राज्य लिंक रोड परिसरातील नैसर्गिक नाल्या ड्रेनेज लिकेज पाणी येत असल्याने परिसरात पसरलेली दुर्गंधी यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय तसेच प्रभागातील मंदिर व ओपन स्पेस असलेल्या जागांवर घाणीचे साम्राज्य तसेच प्रभागात काही वस्त्यांमध्ये स्ट्रीट लाईट नसल्यामुळे अंधाराचं साम्राज्य झाल्याने सरपटणाऱ्या प्राण्यांपासून नागरिकांच्या धोका निर्माण होत आहे अशा एकडा अनेक समस्या या प्रभागात सव्वीस मध्ये आहेत नागरिकांना या समस्या भेडसावत असून त्याकडे मनापासून पूर्णपणे दुर्लक्ष झालंय या समस्यांकडे महानगरपालिकेने तात्काळ लक्ष देऊन समस्या सोडवाव्यात अन्यथा परिसरातील आम्ही सर्व नागरिक परिवारासह विभागीय कार्यालय सातपूर इथं त्यांना आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिला आहे तसेच नवीन नाशिक भाजपा उपाध्यक्ष संदीप तांबे यांनी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शेकडो नागरिकांच्या सह्या असलेला निवेदन सातपूर विभागीय अधिकारी यांना दिलाय या भागातील सर्व नागरिक गेल्या काही वर्षांपासून येथील नागरिक समस्यांचा सामना करतायत रस्ते स्ट्रीट लाईट पाणी हे प्रश्न इतक्या गंभीर असताना सुद्धा प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे समस्या तात्काळ न सुटल्यास आम्ही सर्व नागरिक एकत्रित येऊन सातपूर मनपा कार्यालयासमोर ठिया आंदोलन करू असा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिलाय यावेळी संदीप तांबे लखन घाटोळ प्रेमराज बच्छाव मिलिंद वाटोरे राज राजपूत अशोक गाडे बंडू महाडे उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी कुणाल जाधव सातपूर नाशिक पाटील पार्कच्या बाजूला बालाजीनगरच्या समोर राहतो आमचा हा एरिया तुम्ही बघू शकता पाठीमागे पण खूप लाईटचा प्रॉब्लेम आहे आम्ही ना महानगरपालिकेमध्ये कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला लाईट दिलेली नाही संध्याकाळच्या वेळेला आमच्या मुलांना बाहेर खेळता सुद्धा येत नाही कारण की कंटिन्यू साप येतात मागच्या वेळेला इथे चेंबरची लाईन पण फुटली होती चेंबरचं पाणी सगळं माझ्या घरापुरून गेलो होतं पूर्ण घाणीचं सापरीच त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये साप पण निघाला होता कंटिन्यू आमच्या घरामध्ये बेडूक चाप गोम या सगळ्या गोष्टी जात असतात मग आम्ही काय करायचं कंप्लेंट कुठे द्यायची जर तुम्ही आमच्या कंप्लेंट घ्यायला तयार नाही परत पाण्याची पण आम्हाला इतकी समस्या आहे की पाणी सुद्धा आम्हाला येत नव्हतं दोन तीन महिन्यापासून कंटिन्यू ट्रँकरवाल्यांना फोन करायला लागायचे त्यांना खूप बोलावं लागायचं की मीटर काढून द्या वगैरे तेव्हा ते आम्हाला पाणी द्यायचे अशा भरपूर समस्या आहे आमच्या तर त्या लवकरात लवकर सोडवाव्या तसं आम्ही सरांना सांगतो आहे त्यांच्या मदतीने ते सोडवण्याचा प्रयत्न करताय तसं बाकीच्यांनी पण लवकर त्याच्यावर ऍक्शन घ्यावी पण आम्हाला त्यांनी ते महानगरपालिकेवाले काही रिएक्शन घेत नाही आम्हाला रस्ता लाईट आणि पावसाळा झाला की घंटागड्या प्रॉब्लेम होतो शाळेच्या मुलांच्या भियाला प्रॉब्लेम होतो हे समस्या आमच्या सुटल्या पाहिजे लाईट रस्ता पाणी पण येत नाही आम्हाला वेळेवर मोटरसायकल स्लीप होती पाण्याचे पण खूप प्रॉब्लेम चालू आहे आमच्याकडे आता पण समस्या होती उन्हाळ्यामध्ये आम्ही टँकरने पाणी मागवलं ते पाणी पाण्याची पाईपलाईन मोठी टाकावी आणि दुसरी समस्या अशी की लाईट आमचे छोटे छोटे मुलं आहे आणि इथे साप निघता आता ठीक आहे पावसाळा आल्यानंतर इथे किडे मकोडे खूप येणार तर लाईटीची सोय लवकरात लवकर त्यांनी करावा आणि आमच्या समस्या आहे हा आमच्या ज्या समस्या पाण्याच्या लाईटीच्या रोडाच्या ह्या लवकरात लवकर ड्रेनच्या ह्या लवकरात लवकर नगरपालिकेने याच्यावर काहीतरी हा अच्छा पावसाळ्यामध्ये पाणी येत पोहच पाणी येत आणि इथे लाईट नाही मेन म्हणजे साप निघता <स्थाँग>। आमचे छोटे छोटे मुलं चिखल आता आमची मुलं शाळेत जाणार हा बस स्कूल भेन येणार नाही चिखल झाल्यामुळं आमची समस्या आम्हाला पण म्हणजे इथे येण्या जाण्याच्या दृष्टीने आम्हाला पण त्रास आहे तर तुम्ही काहीतरी याच्यावरती नगरपालिकेनी सोल्युशन काढायचं आम्ही दोन वर्षापासून दो राहतो इथे तेव्हापासून मनपाने माझं नाव स्वाती गिरास आहे मी सात नंबरला राहते सात नंबरच्या हाऊस मध्ये या एरिया या एरियाचं नाव गोल्डन पार्क काय समस्या आहे तुमच्या इथे असं आहे की लाईट नाहीये इथे लहान मुलं अंधारात खेळतात आणि पावसाळ्यात पूर्ण पाणी तुमतं पांजरपोळीच पाणी सगळं येतं पूर्ण चिखल असत व्हॅन येत नाही मुलांना आम्हाला घेऊन जावं लागतं व्हॅन वाले येत नाही सिलेंडर वाले येत नाही कोणीच येत नाही घंटा गाडी पण येत नाही त्याच्यामुळे आता याच्यावर काय उपाय ते तुम्हीच सांगा या संदर्भात तुम्ही महानगरपालिकेला गाडी येत नाही हो सांगितलं आम्ही त्यावर त्यांनी काय इथं कसं आहे इथं भरपूर प्रमाणात नागरिकांच्या व्यवस्थित वे वेगवेगळ्या समस्या आहेत आता काय झालेलं आहे की इथं जो आपला जो एरिया आहे हा डेव्हलप झालाय असं लोक फक्त सांगतायत इथं पाण्याची सुविधा आहे लोकांनी उन्हाळ्यात प्रत्येक दिवशी स्वतःच्या पैसे स्वतःच्या खर्चांनी टँकर आणून लोकांना पाणी प्यायची सोय पाणी येतं ते सगळं पाणी ह्या आपल्या एरियात जमा होतं त्याच्यामुळे जो होणारं चिकल जे, जे काय विंचवू साप या अशा सगळ्या गोष्टी बाहेर येत असल्यामुळे काय होतं की लहान मुलांना इथं लाईट नसल्यामुळे काय होतं की अंधारात खेळता येत नाही आणि जे काय आता आमच्या इथं एक दोन घटना पण झाल्या की लहान लहान मुलांना साप देखील चावले आहेत नगरपालिकेने आम्ही भरपूर वेळेस नगरपालिकेला वेगवेगळे निवेदन दिलेले आहेत पण त्याच्यावर कोणत्याच प्रकारची काही सुधारणा झालेली नाही नगरपालिकेने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन पटकन सुधारणा करावी अन्यथा आम्ही सगळेजण आमच्या सर्व परिवारासह नगरपालिकेसमोर आंदोलनाला तयार राहणार आहोत नगरपालिकेने याची दखल घ्यावी मी प्रभाग क्रमांक स सव्वीस मधील विकास नागरे बोलतोय आणि इथं करोड रुपये खर्च करून आ, बिल्डिंग वगैरे सगळं झालं तरी पण आमच्यापर्यंत काहीच पोचलेलं नाहीये इथले रस्ते दुरावस्था झालेली आहे पायी पण चालता येत नाही आणि पाय चिखल खूप होतो आणि रस्ते पण नाही व्यवस्थित आणि जाता येतानी खूप त्रास होतोय इकडे शाळेच्या बस नाहीये त्यामुळे मुलांची गैरसोय आणि लाईटचा पण प्रॉब्लेम आणि रस्त्यांचा तर इथं खूप प्रॉब्लेम आहे बस पण येत नाही आणि रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं इथं खूप दुरावस्था झालेली आहे लोकांची अशी आमची इच्छा आहे सामान्य नागरिकांची सगळ्यानगर हा नानाच्या मळ्यापासून जो रस्ता जातो त्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे आम्ही वारंवार त्या गोष्टीची कंप्लीट केलेली आहे पण पन ते पण आता पुढाकार घेत आहे पण पन तुम्ही पण आता आम्हाला सपोर्ट केला पाहिजे नगरपालिकेने बस प्रभात क्रमांक सव्वीस मी इथला नागरिक आहे शिक्षण साहेब म्हणून इथे मी येतात बऱ्याच दोन चार पडलो बाकी माझी मित्रमंडळी पडली व तांबे साहेब दोन चार ते पण गेले तरी पण त्यांना काही त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही व काम पण झालं तरी आमचं काम लवकरात लवकर करण्यात यावं असं काम जर एवढ्या आठ पंधरा दिवसात नाही झालं तर आम्ही महानगरपालिकेत येऊन तिथे उपोषण नगरपालिकेत सगळ्यांना आंदोलन करणारे नाही तेव्हा लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे इथं खूप आम्हाला सामान्य नागरिकांना खूप त्रास आहे लहान मुलांना खूप त्रास आहे कुणी पडतात काय होतं चिखलामध्ये अडकतात त्याच्यामुळं खूप दुरवस्त इथं रस्त्याचे कामं झालेच पाहिजे गिराती पार्क आणि बालाजी पार्क या एरियामध्ये जवळपास चार वर्षापासून राहते इथे रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे पहिले इथे लिकेज होतात ड्रेनेज लिकेज होऊन जातात रस्त्याला कंटिन्यू कधी ते पाणी पाणी वाहत राहतं इथे रस्त्यांचा कंटिन्यू प्रॉब्लेम असतो त्याच्यानंतर इथं लाईटीचा प्रॉब्लेम असतो कधी कधी थोडा वेळ पाऊस आला तर रात्रभर लाईट नसते आणि आता मागे मागचे दोन तीन महिन्यापासून आमच्या एरियामध्ये लाईटीत पाण्याचा फार प्रॉब्लेम होता आम्ही दुसरीकडून हांड्याने पाणी आणत होतो आणि इथे लाईट नसल्याकारणाने आमच्याकडे चोरांचे भार अतीद्र म्हणजे आम्ही रात्री दोन दोन वाजेपर्यंत जागे राहून आणि चोरां चोरांकडे लक्ष ठेवत होतो इथे सायकली चोरी गेल्या काय त्याच्यामुळे ते लाईटीचं व्यवस्थित हे करायला पाहिजे आमचं असं म्हणणं आहे दरम्यान तर आता खूप चिखल वगैरे लहान लहान मुलं खेळतात म्हणून आणि लाईट नसल्यामुळे अशा जनावरांची भीती आम्हाला जवळच नाला आहे त्याचाही आम्हाला खूप त्रास आहे मच्छर वगैरे खूप येतात तर लाइटिंच आणि रस्त्याचं काम व्हायला पाहिजे लहानपण सर्प वगैरे निघाले ते बऱ्याच दिवस रस्ते म्हणजे लवकरात लवकर व्हायला पाहिजे कारण सिलेंडरची गाडी वगैरे मुलांची व्हॅन वगैरे येतात मग ते खड्ड्यांमुळे कसं गाडी होते त्यामुळे मग स्लीप वगैरे व्हायची भीती राहते त्यामुळे मग लवकरात लवकर काम झालं पाहिजे रस्त्यांचं आणि पाणी म्हणजे आता कमी फोर्स नाही येत होतं ते सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे म्हणून त्रास होतो आम्ही रस्ता क्रॉस करू शकत नाही मग इतकं म्हणजे चिखलाचा प्रॉब्लेम झालेला आहे आम्हाला कडेकडे लोकांच्या घरासमोरून जावं लागतं त्यामुळे इथे लवकरात लवकर पाण्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व झाला पाहिजे आणि इथे लाइटिंगचं पण लाईटचं पण आणि रस्त्याचं पण काम लवकरात लवकर झालं पाहिजे नाहीतर मग आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलनाला उभे राहतो लाईट नाही आहे अंधेरे मेकी मुळे निकलतेनते बच्चे खेलते हैं लाइट नहीं है पानी नहीं है थोड़ा दिक्कत हो रहा है और रोड भी नहीं है मुझे ये सब सुविधा चाहिए हम सब औरतों का बाहर में घूमना अभी कैसा बारिश हो जाता है पानी जमा हो जाता है मच्छर आ जाते हैं उसे आदमी को बीमारी हो जाती है इस वजह से हमको बचाव चाहिए प्रॉब्लम है पहला पाउस पड़ रहा होता हाथ ना डायरेक्ट है ना मुझे रिक्शा आठ फूल गली होती रस्त्या प्रॉब्लम है आता माता मुलगा चे तो व्यान पूर्ण यती ते ते बोलले का म्हणे तुमच्या इथे ना खूप चिक्क आहे आम्ही का येऊ नाही शकत म्हणजे नसते नसते गाडी त्यांची ना म्हणजे बस आटकून गेली होती तर बो आहे ना इथं लाईटचं आणि त्याचं आहे ना भूत खूप भरपूर अडचणी आहे इथे पटकन सॉल्व व्हा एवढी आम्ही इथं भागीरथ पार्कला राहतो पण इथं आता पहिला पाऊस पडला आणि पूर्ण रस्ता चिखले भरला पाणी तर एवढं गुडघ्या एवढं पाणी साचलं रस्ता कुठं ते दिसतच नव्हता लोक जे इकडं राहतात ते सगळे एकमेकांच्या दारातून भिंतवलांडून जायचा प्रयत्न करायचे पण ते पण किती जाणार पाऊस आला तर एवढं असं वाटतं की आम्ही खेडेपाडत राहतो की सिटीमध्ये राहतो तेच कळत नाही तर ते रस्त्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व व्हावा अशी विनंती आहे आणि दुसरं एक मुद्दा असा की रात्रीचं स्ट्रीट लाईट पण नाही येतं बाजूलाच नालं आहे नाल्यातून साप सर्प साप किंवा बाजूला शेती पण आहे मोकळं पटांगण आहे बिबट्या वगैरे येण्याची भीती असते चोरांचा पण उपद्रव होता येतं तर ते त्यासाठी नाईट लॅम्प किंवा स्ट्रीट लॅम्प आम्हाला दिलं तर खूप चांगलं राहील आणि ते लवकरात लवकर द्यावं असे दिलं प्रश्न आमचं पुढचं पवित्र असा असणार आहे की आम्ही आता आजच सातपूर विभागीय कार्यालयात मान्य विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की या समस्यांसाठी गेल्या चार पाच सहा वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय मागणी करतोय परंतु ते त्याला कुठलीही सकार दाद देत नाही आहे तर आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहे तसं पत्र आज आम्ही त्यांना देऊन आलेलं आहे कारण गेल्या काही वर्षापासून ही जी सगळी वसाहत निर्माण झालेली हिला नवीन नवीन म्हणता म्हणता आज पाच सहा वर्ष लोटत आलेले काही ठिकाणी चार वर्ष काही ठिकाणी पाच वर्ष परंतु शहरात ठिकठिकाणी नवीन लाईट बसवल्या जातात गट्टू बसवल्या जातात रस्त्याचं काम केलं जातं आमच्याच परिसराकडं दुर्लक्ष का केलं जातं आज लाखो रुपये खर्च करून या लोकांनी याच्यावरती हजारो रुपयाचे हप्ते करून घेतलेले आहे दर महिन्याला त्यांना काबड कष्ट करावं लागतं महिलांना कामाला जावं लागतं मुलांचं शिक्षण पण बघावं लागतं हे सगळं करत असताना आज घरापर्यंत कसं पावसाची ही परिस्थिती जर शहरामध्ये निर्माण झाली असेल तर याला नेमकं जबाबदार कोणाला पकडायचं पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी अक्षरशः गेल्या वर्षी आपण सगळ्या मीडियाच्या बांधवांनी ती परिस्थिती हाताळली होती दाखवली होती अक्षरशः आपल्याला पायी चालता येत नव्हतं या ठिकाणी शाळेची स्कूल व्हॅन असल बस असेल म्हणजे सिटी बस असेल आणि सिलेंडरची व्हॅन असेल किंवा आपली स्वतःची गाडी या ठिकाणी पोचू शकत नाही कधी कधी खंत वाटते का आपण खरंच स्वतंत्र झालेल्या भारतात राहतोय का की एवढ्या छोट्या गोष्टींसाठी चार चार पाच पाच वर्ष लढा देऊन नाशिक महापालिकेचे अधिकारी राहून बसून याकडे दुर्लक्ष करतायत हे त्यांच्यावर आरोप करत की यातून नक्कीच त्यांचा काही फायदा नसेल म्हणून ते दुर्लक्ष करत आहे परंतु या सामान्य लोकांच्या जीवाशी ते खेळत आहे इथं लाईट नसल्यामुळे साप विंचू कुत्रे चोऱ्या मारे अशा घटना घडत आहेत लहान लहान मुलं रात्री घराच्या बाहेर त्यांना निघता येत नाही आज यांचं जर शाळेपासून या व्हॅन नाही आल्या स्कूल बस आल्या नाही शाळेपासून जर हे वंचित राहिले तर या सुशिक्षित भारताचा जो टक्का वाढवायचा आहे तो मागे राहणार आणि त्याला जबाबदारी नाशिक महानगरपालिकेचं प्रशासन असणार आहे तर कुबेर स्वामी पेट्रोल पंप त्या ह्या घाटोलमाळ्यापर्यंत जो रस्ता आहे करोडो रुपये खर्च केल्याचं सांगितलं जातं किंवा कुठंतरी छापून येतं परंतु त्याच्या जे आम्हाला त्या खोलात जायचं नाही आहे परंतु त्या ठिकाणी आज पायी पायी चालणं मुश्किल आहे आम्ही तुम्हाला करोडोचे रस्ते आम्हाला करून द्या सांगत नाही कारण आम्हाला खडीकरणाची करून तर डागडूची करून तर द्या आम्ही तुमच्याकडे काही वैयक्तिक तुमच्या खिशोडून काही मागत नाही परंतु आम्हाला एक स्ट्रीट लाईट तर लावून द्या आज आमच्या बाकीच्या भागामध्ये जुने पोल काढून त्या ठिकाणी नवीन पोल लावण्याचं चा काम चालू आहे मी साहेबांना सांगितलं साहेब कमीत कमी ते पोल सहा महिन्यांनी चेंज करा परंतु आमच्या या परिसरामध्ये अतिशय या ज्येष्ठ नागरिक लहान मुलं माता मावल्या अतिशय कष्टाने चिखलातून हातात चपला घेऊन घरात जाऊ राहिले तिथं कामाला दहा वीस लाईटचे पोल द्या मंजूर होत आहे मंजूर होणार आहे टेंडर निघणार याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलं आश्वासन भेटत नाही वेळेत निर्णय घेतला नाही तर आम्ही नाशिक महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर ते आंदोलन करणारे त्याला पूर्ण जे काही कायद्या सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला नाशिक महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार होईल निवेदन देते वेळी विभागीय अधिकाऱ्यांशी आपली आज काय चर्चा झाली आणि अधिकाऱ्यांशी एक... चर्चा आमची झाली परंतु विभागीय अधिकारी डायरेक्ट हातबले त्यांनी सांगितलं की माझ्या हातात काहीच नाही नल कनेक्शन मंजूर करायचं सोडून माझ्या हातात काही नाही आहे तुम्ही आयुक्त साहेबांकडे जावं लागेल तुम्हाला अशा पद्धतीने अधिकारी ज्यावेळेस उत्तर देत आहे आमच्यासारख्या सामाजिक एखाद्या का छोट्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस सामान्य नागरिकांनी कोणाकडे को ना जायचं आमची तुम्हाला सगळं मीडियाला विनंती की याचा पाठपुरावा आपणही करावा आणि प्रशासनाला ही जी काही वस्तुस्थिती ती लक्षात आणून द्यावी पाण्याची समस्या अशी या ठिकाणी की सगळ्या कनेक्शन जे आहे ते एक दीड दोन इंची पाईपलाईन टाकलेली आहे त्याच्यावर शेकडो घराला पाणी दिलं जातं ती मंजुरी नेमकी कशा पद्धतीने दिली जाते की एवढ्या छोट्या पाईपलाईनवरती एवढे लोक पाणी कसं घेणार आहे कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस पाणी या ठिकाणी येत नाही या लोक टँकरनी पाणी भरताय म्हणजे असं झालंय की शहरात राहतोय की गावाकडे राहतोय ग्रामीण भागात कुठेतरी सुखवस्ती भोगायला भेटेल म्हणून शहरात आलेले या सगळ्या नागरिकांना दिवसभर काबड कष्ट करून संध्याकाळी कुठेतरी वीस लिटर पाणी कुणी आपल्याला देईल का अशी दयनीय अवस्था झाली त्यांना वाटते परत गावाला जायला पाहिजे एवढे लाखो रुपयाचे घरी जाऊ शकत नाही आणि ते व्यवस्थित जगू शकत नाही माझ संगीता वाघ चिंचोळा शिवार नगर मध्ये या भागामध्ये काय अर्थ आम्हाला रस्त्याचा फार त्रास आहे शाळेच्या मुलांसाठी व्हॅन मात मध्ये येत नाही मेन रस्त्याला जायला एक दोन किलोमीटर जावं लागतं आम्हाला परत सिलेंडरच्या गाड्या येत नाही मग आम्हाला फोन करून तिथं जावं लागतं ऑफिसला तिथून सिलेंडर आणावं लागतं आम्हाला फार त्रास आहे रस्त्याचं इथं पाणी पण भरून जात चालायला त्रास होतो घंटा गाडी घंटा गाडी येते दोन दिवस आड येते त्यांचा पण त्रास पाणी जर जमा झालेला असेल तर घंटा गाडी पण येत नाही आम्हाला तीन चार वर्षापासून जसं आम्ही राहायला आलेलो तसा रस्त्याचा त्रास आहेच चालायला तर येतच नाही पावसाळ्यामध्ये नदी वाहते आमच्या इथं महानगरपालिकेने तुमची जर दखल घेतली नाही तर आम्ही तिथं जाऊन म्हणजे नगरपालिके समोर जाऊन आंदोलन करू कि ना आम्हाला रस्ता करून द्या म्हणून like. तर पाण्याचा पण आता दबाव खूप कमी आहे आधीपेक्षा आधी तरी यायचं पण आता खूप बारीक पाणी येऊ राहिलंय आम्हाला खूप रस्त्याचा त्रास आहे लाईट तर आम्ही वारंवार सांगू राहिलो सगळ्यांना की लाईट लावा लाईट लावा असं कारण की किडोमाकोडे खूप आमच्या इथे फिरता लहान लहान मुलं खेळतात तरी पण कोणीच आमची दखल घेऊन नाही राहिलं गेले चार पाच वर्ष झाले आम्ही हा खूप त्रास सहन करू राहिलो सर पण आमच्यासाठी खूप झटू राहिले तरी पण त्यांना कुठल्याच गोष्टीचं काही उत्तर नाही मिळू राहिलं आणि जर जर आम्हाला एवढ्या आठ पंधरा दिवसात आमच्या व्यवस्थित नाही झालं तर आम्ही नगरपालिकेवर आंदोलन टाकू थँक्यू हा माझं नाव अंकिता सोनवणे आम्ही इथे चार पाच वर्षापासून राहतो राहतो नगर मध्ये आम्हाला रस्त्याचा तर त्रास आहे शिवाय स्ट्रीट चा पण खूप त्रास आहे सेफ्टी तर खूप इशू होतो स्ट्रीट लाईट नसल्यामुळे आणि लहान मुलांना पण आणि आमच्यासारख्या मुलींना सगळ्यांनाच लाईट नसल्यामुळे खूप इश्यू होतो सो लाईट रोडवे लाईट रोड आणि पाणी हे सगळं आम्हाला नीट पाहिजे नाहीतर आम्ही आंदोलन करू त्याचा जो प्रश्न आहे त्याच कारण असं आहे की रस्त्याला बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर खूप मोठे खड्डे पडलेले आहे गाड्या जात नाही बऱ्याचशा गाड्या ह्या ठिकाणी फेल झालेल्या आहे आणि तसेच आता माझी एक मुलगी ती सुद्धा पायाने जरा अपंग आहे ती हे वकील तरी तिची गाडी त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही खास मला तिला पोहोचवण्यासाठी जावा यावं लागतं आणि खूप म्हणजे आणि बऱ्याच ठिकाणी जे काही रस्त्याने जे आहे ना बरेच ठिकाणी विचूकाटे सुद्धा आढळलेले आहे सर्प जाताना आढळलेले आहे त्यामुळे खूप आणि रात्रीचे जे गरीब असे कामगार वर्ग आहे त्या कामगार वर्गांना खूप मोठा प्रश्न आहे रात्रीचा या जायला खूप तिथं धोके निर्माण होत असतात त्यांना त्यामुळे हा रस्ता होणं खूप गरजेचं आहे आणि जर नाही झालं तर आम्ही ह्या परिसरातले सर्व लोक या त्या ठिकाणी महानगरपालिकेसमोर ठिया मांडून बसणार म्हणजे बसणार दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी पाण्याचा जो प्रश्न त् आहे पाणी इथं खूप कमी दाबाने सर कारण ते पाणी कधी कधी इतकं कमी दाबाने येतं ना ते पूर्ण पाणी भरलं जातच नाही त्यासाठी पाणी हे चांगल्या दाबाने आलं पाहिजे कारण महिलांना खूप त्रास होतो काही संदर्भात कारण ते पाणी पुरेस पुरत नाही त्यामुळे जास्त दाबाने कसं पाणी येईल या याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे ते असं आहे की आमच्या ह्या परिसरामध्ये खूप म्हणजे लहान लहान मुलं आहे हे लहान लहान मुलं इकडे तिकडं फिरत असतात फिरल्यानंतर जे काही विचू काटे निघत असतात त्या विचू काट्याचा सुद्धा त्या लहान मुलांना उपद्रव होऊ शकतो आणि म्हणून प्रशासनाने एक दखल घ्यायला पाहिजे या ठिकाणी लाईट ही बसवलीच पाहिजे तेवढं मात्र काळजी घ्या कारण आम्ही तांबे साहेबांकडे खूप एवढे निवेदन घेतले दिलेलं आहे तांबे साहेबांनी सुद्धा ते निवेदन बरेच वेळेस त्यांनी पुरवलेलं आहे तिकडे दिलेला आहे पण प्रशासनाने योग्य ती दखल घेतलेली नाहीये आता मात्र आम्ही याची पूर्णशा नोंद घेऊ आम्ही ठेया हे काम जर पूर्ण यशस्वीपणे झाले नाही तर आम्ही ठेया आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे तिथून सातपूरचा सा मल विभाग आणि नंदिनी आणि पुढे गोदावरी सर्व मलनिसरांचं पाणी त्या ठिकाणी सोडलं जात आहे तुम्ही स्वतः त्याचा व्हिडिओ काढलेला आहे गेल्या कोरोना काळामध्ये आपण स्वतः सर्व मीडियाच्या चॅनलनी त्याचं कव्हरेज घेतलेलं होतं आणि त्या अधिकाऱ्यांपुढं मांडलेलं होतं त्यात कुठली त्यांनी डागडुजीसुद्धा केलेली नाही आज ह्या भागामध्ये डेंग्यूचे पेशंट तयार होत आहेत हजारो रुपये ते लोक दवाखान्यात खर्च करत आहे आरोग्य विभाग देणारे त्यांना पैसे नाही देणारे परंतु फवारणी केली जात नाही नाल्यांचा प्रश्न सोडवला जात नाही हे सगळे कामं का करणं गरजेचं आहे पावसाळी गटार असेल ड्रेनेज लाईनी असतील उघडे नाले असतील हे सगळे यांनी पावसाळ्याआधी स्वच्छ करणं साफ करणं गरजेचं आहे जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलं जातं सगळ्या जेवढ्या सार्वजनिक व पंपे असे सगळ्यांचे तार कंपाऊंड तुटलेले आहे मोकात जनावरं फिरताय गवतं उगलेले तिथं भांगार अवस्था झालेली आहे अशी अतिशय तर या ठिकाणी सर्व महापालिकेचं प्रशासन हे पोल ठरलेलं आहे महापालिकेचं प्रशासन याकडे कुठलंही लक्ष देत नसून त्या त्या आपल्या आपल्या आविर्भावामध्ये सगळं प्रशासन आपला अनगोंदी कारभार करत आहे कारण त्याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही आमची तुम्हाला विनंती का तुमच्या माध्यमातून करी त्यांचे डोळे उघडतील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा